JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात JANHIT NEWS MAHARASHTRA. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस रेझिंग डे उत्साहात साजरा. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशन उल्हासनगर तीन यांच्या सौजन्याने पोलीस रेझिंग डे दोन हजार चोवीस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांनी केले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पोलिसांची विविध हत्यारे आणि पोलीस हा आपला मित्र कसा आणि नागरिकांचे कशा प्रकारे रक्षण करतात, त्याचबरोबर नागरिकांचे अधिकार आणि त्यांना पोलिसांबद्दल असलेला गैरसमज याबद्दल माहिती दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक संजीवनी तोडकर यांनीही विद्यार्थी मुलींना अत्यंत उपयुक्त अशी माहिती दिली.
पाठलाग असतो तुमच्या, त्यांच्या डोक्यात वेगळे काही गणित चालू असतात, तर त्यानुसार ते तुम्हाला फॉलो करतात. तुमच्या तुमचे जे स्टेटस आहेत ते बघून समजा तुम्ही सांगितलं की आता आम्ही लोणावळ्याला चाललोय, तुम्ही काय करता, इथं आम उल्हासनगरला बसले की सांगता वे टू लोणावळा, लोणावळ्यात गेले की लगेच फोटो टाकता, लोणावळ्यात पोहोचले. म्हणजे तुम्ही तुमच्या पाऊल खुणा देत जाता की मी कुठे आहे, मुलंही मुलीही. आता तुम्ही बघा इंस्टाग्रामवर तुम्ही स्टेटस चालू असतील, रोज आमच्याकडे एक दोन एक दोन मुलं मुली येतात, ह्यांनी माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला हे केलं, ह्यांनी ते केलं. अजून इंस्टाग्राम आमच्याकडे आमच्या मोबाईलमध्ये तर ओपन पण नाहीये, तर काय प्रकारे आम्हाला रोज बघायला लागतो, म्हणजे कुठं स्टोरी ठेवायची, कशी ठेवायची. मग ते आमचे एक्सपर्ट असतात, ते सांगतात हे असं आहे आणि मग ह्यांनी ह्याला असं लाईक केलंय, ह्यांनी ह्याला अशी टशन दिली, ह्यांनी ह्याच्या स्टेटसवर असं कमेंट केलंय. आणि त्याच्यामुळे जो वादंग होतो, गोष्ट अगदी छोटी असती, कोणतरी स्वतःच्या भावना स्टेटसला, टाईमलाईनला, स्टोरीला ठेवतोय आणि त्यामुळे दुसरा कोणीतरी दुखावला जातो. तर आपण ठेवणाऱ्या स्टोरी किंवा स्टेटस हे दुसऱ्यांना दुखावणारं नसावं, आपल्या आनंदासाठी, आपल्या ह्याच्यासाठी ते ठेवावं. पण स्पेशली मुलींनी फार काळजी घ्यायची आपले स्टेटस. आणि खूप छान सिस्टीम आहे, इंस्टाग्रामला आहे, स्टेट तुमच्या व्हॉट्सअपला आहे की तुमचे स्टेटस कोणी बघावे, तुमचे स्टेटस कोणी बघावेत हे त्याच्यासाठी परत प्रोफाईल लॉकिंगची फेसबुकला सिस्टीम आहे.
रेस्ट्रिक्शन आहे.
तुम्ही कुठलाही ॲप्स किंवा काही डाउनलोड करताना त्याचे सिक्युरिटी फीचर्स आधी बघा आणि मग ते तुम्हाला गरजेचं असेल तर डाउनलोड करा.
यावेळी पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड, पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी आणि मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालय आणि साठे क्लासेसमधील विद्यार्थी तसेच शिक्षक उपस्थित होते, अशी माहिती दीपक साठे सर यांनी दिली. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
बऱ्याच वेळेस तुम्हाला मुलींना किंवा मुलांच्या पालकांना किंवा घाबरून होतं की आपण पोलीस स्टेशनला आयुष्यात कधी गेलो नाही, तक्रार कशी करायची आहे, तर तुम्ही तुमच्या घरून सुद्धा वन वन टू जो नंबर आहे तिथं आहे का लिहिलेलं?
नाही, हा वन वन टू नंबर आहे. वन वन टू जसा पूर्वी, यापूर्वी तुम्हाला माहित असेल वन झिरो झिरो नंबर होता पूर्वी, एक शून्य शून्य, तुम्ही कधी ऐकला असेल तुम्ही लहान असताना वगैरे. तर तसाच हा वन वन टू नंबर सुद्धा आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करून पोलिसांची मदत घेऊ शकता. अशा वेळेस तुम्हाला भीती वाटली रात्री दोन वाजता, एक वाजता, तुम्हाला वाटलं आता मी कसं पोलीस स्टेशनला जाऊ, तर अशा वेळेस तुम्ही एक एक सेकंदाच्या आत वन वन टू या नंबरवर, कंट्रोल रूमचा आमचा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून तुमची तुम्हाला काय आपला त्रास आहे किंवा कोण व्यक्ती त्रास देतो किंवा काय या संबंधीची माहिती दिली, दोन ते तीन मिनिटाच्या आत तुमच्या ज्या घर आहे किंवा घटनास्थळी ती लगेच आमची गाडी, बाईक, एर्टिगा कार आहे किंवा पोलिसांची व्हॅन आहे किंवा टू व्हीलर बाईक आहे, बीट मार्शल सुद्धा त्या घटनास्थळी येतात आणि ती परिस्थिती हाताळतात.